लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी सातारचे जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. आपल्या समवेत जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी सर आहेत. सर, लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे, किती आनंद आहे तुम्ही सांगा सांगा.
हा, खूप आनंद आहे आणि शासकीय अधिकारी असतात त्यांना आणखीन जास्त एक आनंद असतो, कारण ते हा जे लोकशाहीचे त्योहार आहे त्याला राबवण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेतात.
अच्छा,
खूप तयारी करावं लागते, चार पाच महिने एक वर्ष लागते याच्यामध्ये सर्व गोष्टी करण्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
तर मला आणखीन आनंद वाटते की एवढी मेहनत करून आणि इकडेपर्यंत ह्या गोष्टी आणतो आहे.
बर बर
आज मात्र सातारामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे विधानसभेची. तर सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आम्हा आमचा हाच आव्हान राहतील की संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चा वोटिंग चालेल. तर प्रत्येक मतदार प्रत्येक मतदार त्याचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जाऊन त्याचा वोट करावा आणि आपली जे लोकशाही आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचाही सहभाग नोंदवावा.
बर. सर, साधारण जिल्ह्यामधली परिस्थिती, जिल्ह्यामधले वोटर्स किती आणि उमेदवार वगैरे काही थोडक्यात सांगता येईल कसं कसं काय आहे ते?
सव्वीस लाखचे दरम्यान एकूण आपले वोटर आहे आणि आठ आपले असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे.
ओके,
जवळपास प्रत्येक ठिकाणी जे मतदाराची संख्या आहे ते जवळपास सेम आहे.
बर,
एकूण जे आपले पोलिंग स्टेशन आहेत ते तीन हजार एकशे पासष्ट आहे आणि दुर्गम भागा असे काही आहे जिथे पोलिंग पार्टीला जायला दीड तास पैदल चालावं लागते, तर तसेही आपले वेस्टर्न घाटामध्ये काही पोलिंग स्टेशन आहे, तर तिथेही आपली पोलिंग पार्टीज काल दुपारीपर्यंत पोहोचली होती.
ओके ओके, बर,
तिथे जरी पाच वोटर असेल तर त्या ठिकाणीसुद्धा आपण आपली वेगळी टीम पाठवतो, असंही काही उदाहरण आहे.
ओके.
तर हे असं एकंदरीत चित्र आहे आपल्या साताराचं.
साताऱ्यामध्ये खरं तसं म्हटलं तर दुर्गम भाग पण आहे, दुष्काळी भाग आहे, निसर्गरम्य भाग आहे, डोंगरी भाग आहे. हे कसं ॲडजस्ट झालं आपल्याकडनं निवडणूक आयोग म्हणून?
आणि वेगवेगळे भाग जरी असून असूनही आपला उद्देश असा असतो की दोन किलोमीटरच्या परिसरात मतदारांना त्याच्या मताचा अधिकार वापरण्यासाठी संधी दिली पाहिजे आणि म्हणून आपण या पद्धतीने पोलिंग स्टेशन तयार करतो की दोन किलोमीटरच्या पेक्षा जास्त लोकांना जाण्याची गरज पडली नाही पाहिजे.
बर बर बरोबर. बर
तर त्या अनुषंगाने आपण दुर्गम भाग असेल, दुष्काळ भाग असेल, कुठेही असेल, आपण मतदान केंद्र उभे केलं आहे.
बरोबर.
मतदान केंद्राची संख्यासुद्धा आपण वाढवली होती आणि या पद्धतीने सुद्धा वाढवली होती की एक मतदारसंघामध्ये एक पोलिंग स्टेशनमध्ये जास्त काही वोटरची संख्या नसली पाहिजे, जेणेकरून लाईन लागू नये आणि कुठल्याही प्रकारचा त्रास जे आहे ते आपल्या वोटर्सला होऊ नये, त्यासाठी आपण काळजी घेतलेली आहे.
अच्छा अच्छा. मॅडम, आपण काय सांगाल या लोकशाहीच्या उत्सवाबाबतीत?
मी सर्व मतदारांना हेच सांगेन की मोठ्या प्रमाणात येऊन, सहकुटुंब येऊन तुम्ही मतदानाचा हक्क वाजवा. प्रशासनतर्फे सगळेच सोयीच्या सुविधा केलेली आहे, आरोग्याच्या, पाणीच्या, आपला सावलीच्या. इवन आता जर गर्दी जास्त असेल तर वेटिंग रूम आणि क्यू सिस्टमच्या पण सुविधा केलेली आहे. तो सर्वांनी पुढे येऊन शंभर टक्के सातारामध्ये मतदान व्हायचं आहे हा संकल्प घेऊन पुढे यायचं आहे.
सर, एवढी तयारी केलेली आहे, किती रिस्पॉन्स मिळेल आपल्याला वाटतं या लोकशाहीच्या उत्सवाला? किती टक्के मतदान होईल संपूर्ण सातारा जिल्ह्यात?
आणि डेफिनेटली रिस्पॉन्स मिळेल आणि मला वाटतं आहे की यावेळी साताऱ्यामध्ये पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्क्याच्या पेक्षा जास्त मतदान होतील.
अच्छा,
बरेचसे असे मतदान मतदार असे होते ज्याचं नाव आपल्या यादीमध्ये होता, जे अनफॉर्च्युनेटली मृत्यू झाले होते किंवा वेगवेगळ्या कारणामुळे, तर तेही आम्ही कमी केला. सहा टक्के तसे नाम तर ऑलरेडी कमी केलेले आहेत.
ओके.
आणि त्याशिवाय मोठ्या प्रमाणावर यावेळी स्वीप ॲक्टिव्हिटीज पण राबवलेली आहे. महिला बचत गट घरोघरी जाऊन भेट देत आहेत, मागचे काही दिवसापासून आजसुद्धा देणार आहेत.
आज पण चालू.
बर.
तर सर्व लोकांना म्हणजे माहिती पण आहे आता लोकशाहीच्या बद्दल लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीने काय म्हणतो आपण सर्व एक्सपिरियन्ससुद्धा आहे आणि तो ते लोक येतील वोट करायला असं मला वाटतं.
एक्सपिरियन्स. येस, तुम्ही वोट केलेलं जनतेला दिसून दे फक्त. तर हे होते सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी व मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्यांनी आवाहन केलं की संपूर्ण सातारा जिल्ह्यातील जनतेनेही पुढे यावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा.